नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक लोककल्याणकारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सर्वत्र उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. शिवाजी महाराजांचे चारित्र्य सगळ्यांसाठीच प्रेरणादायी असून शिवजयंती दिनी संपन्न होणाऱ्या कार्यक्रमांमुळे मुलांना तसेच सर्वांना आपली तत्वे, मूल्य आणि गौरवशाली वारशाची ओळख होते. डोंबिवली शहर पश्चिम बी ब्लॉक काँग्रेस कमिटी युवक काँग्रेस डोंबिवली विधानसभा क्षेत्रातर्फे शिवजयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. ज्येष्ठ व जुने जाणते नेते डोंबिवली शहर पश्चिम बी ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष एकनाथ नामदेव म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवजयंती निमित्त सत्यनारायणच्या पूजेचे आयोजन करण्यात आले होते. भजनी मंडळाने सुरेख भजन सादर केले. भाविकांनी भजनाचा लाभ घेतला. येणाऱ्या सर्व पाहुण्यांचे स्वागत व सत्कार एकनाथ म्हात्रे व पमेश म्हात्रे यांच्यातर्फे करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन डोंबिवली पश्चिम बी ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष एकनाथ नामदेव म्हात्रे व युवक काँग्रेस डोंबिवली विधानसभा क्षेत्राध्यक्ष पमेश एकनाथ म्हात्रे यांच्यातर्फे करण्यात आले. मोठ्या प्रमाणात नागरिकांनी सदर कार्यक्रमाचा लाभ घेतला. अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली व सत्यनारायणच्या तीर्थप्रसादाचा लाभ घेतला.
आज डोंबिवली शहरामध्ये डोंबिवली पश्चिम येथे सन्माननीय एकनाथजी म्हात्रे यांच्या ऑफिसमध्ये आज शिवजयंती फार उत्साहात साजरी केली जात आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही सगळे काँग्रेसवाले, पुन्हा इतर सगळी जनता या ऑफिसमध्ये सत्यनारायणाची पूजा आणि शिवजयंतीच्या निमित्ताने शिवरायांचं दर्शन घेण्यासाठी आलो आणि फार उत्साहाचं वातावरण इथे आहे. त्या एकनाथजी म्हात्रे आणि इथे भजनाचा कार्यक्रम पण फार चांगल्या पद्धतीने ठेवलेला आहे. हे सगळं पाहून आम्हाला सगळ्यांना शिवरायांबद्दल आदर आहे आणि एकनाथजी म्हात्रे यांनी असाच प्रत्येक कार्यक्रम ठेवून उत्साह वाढवावा, काँग्रेसचा उत्साह वाढवावा.
आज या ठिकाणी मुंबई राष्ट्रीय काँग्रेसतर्फे देवीचा वाडा रोकडे बिल्डिंगच्या इथे शिवजयंती उत्सवानिमित्त श्री एकनाथजी म्हात्रे यांनी जो कार्यक्रम ठेवला आहे तो वाखणण्याजोगा आहे. तसं पाहिलं तर पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये डोंबिवली विभाग जो असा आहे आणि त्यातल्या त्यात देवीचा पाडा की जिथे काँग्रेसचं अस्तित्व ज्यांनी टिकवलं आहे ती एकमेव व्यक्ती म्हणजे एकनाथजी म्हात्रे. आले किती गेले किती असं ज्यांचा उल्लेख केला जातो, असे बरेच येऊन बरेच गेले, पण ज्यांनी गड राखला ते एकनाथ म्हात्रे. अशा एकनाथ म्हात्रेजींना शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलच्या मार्फत उदंड आयुष्य लाभो आणि असेच शिवजयंती त्यांनी साजरी करत जाऊ अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
काय
दत्ता कोणाकडे तरी दे आणि ये तू.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.